Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीची भाजी सुकी कांदा मिरची लसूणवर करून दाखवते. कांदे घ्यायचे, एवढा लसूण घ्यायचा आणि एवढ्या मिरच्या घ्यायच्या. हे सगळं बारीक कापेल आता मी. लसूण घ्यायचा जाडा जाडा, बारीक नाही करायचा लसूण. सुकी भाजी तुम्हाला फार आवडेल ही भाजी, करून बघा. आता कढई ठेवायची, तीन पळ्या तेल टाकायचं. गरम झालं का कांदा टाकायचा. जाडं मीठ टाकते मी, लसूण आणि मिरची. हिंग टाकायचं, चवीत फरक पडतो, खायला छान लागतं. बाकी काही टाकायचं नाही. परत झाकण ठेवायचं पाच मिनिटासाठी आणि चाळून द्यायचं. भाजी एकदम सोपी आहे हा ही करायला, खायला चवदार. बंद करायचं, असं पाण्यात टाकून द्यायची गरम पाण्यात आणि बंद करायचं. झाकण ठेवून द्यायचं. मेथीची भाजी गरम पाण्यात काढली बघा, उकळायची नाही, फक्त गरम पाण्यात टाकायची आणि साफ आता धुवून घ्यायची. मेथीची भाजी गरम पाण्यातून चाळणीत काढून घेतली आणि आता ती पिळून कढईमध्ये टाकते. आता परत झाकण ठेवायचं पाच मिनिटासाठी, गॅस कमी. हे बघा सुकी भाजी केली बघा.
उघडीच ठेवायची, झाकायची नाही आता. अजून पाच मिनटं ठेवायची. झाली भाजी, गॅस कमी करायचा, बंद करायची. मी तुम्हाला मेथीची भाजी करून दाखवली, कशी केली ते पण दाखवलं. तुम्ही करा आणि कमेंट करा आणि लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.